Hello dear friends, आपल्यापैकी प्रत्येकाला इंग्रजी बोलायचं असतं, परंतु जेव्हा आपण इंग्रजी बोलायला जातो ना तेव्हा वाक्यच सुचत नाहीत. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशी 100 वाक्य देणार आहे, जी 100 वाक्य तुम्ही दोनदा तीनदा जर लक्षपूर्वक ऐकली ना तर तुम्हाला अशा प्रकारची अडचण येणार नाही. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मोस्ट युज्ड, सगळ्यात जास्त वापरली जाणारी 100 वाक्य मी तुम्हाला देणार आहे. ओके, म्हणून ही जर 100 वाक्य तुम्ही लक्षपूर्वक जर समजून घेतली, ऐकली आणि पाठ जरी केली ना तर तुमचं इंग्रजी बोलण्याचं संकट सुटणार आहे. ठीक आहे, तर त्या अगोदर अशी कोणती वाक्य आहेत ते सांगण्याच्या अगोदर मला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करायची आहे की असं कोणतं वाक्य आहे की जे वाक्य तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी फार तुम्हाला त्रासदायक वाटतं, ते वाक्य मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याचं नक्कीच तुम्हाला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून देणार आहे. ठीक आहे, तर आता बघूया की अशी कोणती 100 वाक्य आहेत की जी 100 वाक्य आपल्यासाठी फार महत्त्वाची आहेत, जी बोलता आली की तुम्हाला इंग्रजी सहज बोलता येणार आहे. मित्र, जर हे व्हिडिओ आवडला तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि कॉमेंट करायला विसरू नका, कारण मी तुम्हाला व्हिडिओ आवडावा म्हणूनच हा बनवत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मला नवीन नवीन व्हिडिओ करायला एक प्रकारची प्रेरणा भेटते, म्हणून तुमचे लाईक आणि सबस्क्राईब फार महत्त्वाचे आहे. So dear friends, these are the most used 100 sentences which are spoken very much while we are speaking English language. Which are they? Let's start. Okay, त्यातलं पहिलं जे वाक्य आहे, मला कंटाळा आलेला आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसं होईल? I am bored. I am bored. मी उत्सुक आहे. I am excited. I am excited. मला झोप येत आहे. हे कसं होईल? I am feeling sleepy. I am feeling sleepy. मला आता बरं वाटत आहे. I am feeling better now. I am feeling better now. मला हे खूप आवडतं, तर हे कसं होईल? I love this. I love this. मी भारतातून आहे. I am from India. I am from India. तुझं वय किती आहे? How old are you? How old are you? माझं वय 30 वर्षे आहे. I am 30 years old. I am 30 years old. तू काय करतोस? तर हे वाक्य होईल What do you do? What do you do? Okay, मी शिक्षक आहे. I am a teacher. I am a teacher.
किती वाजले आहेत? What time is it? What time is it? 8 वाजले आहेत. It's 8 o'clock. मित्रो, मी जे तुम्हाला वाक्य देतोय ना, ते सगळ्यात जास्त वापरले जाणारे वाक्य आहेत आणि हे वाक्य जर तुम्हाला बोलता आले ना, तर इंग्रजी बोलणं तुम्हाला फार सोपं जाणार आहे. म्हणून हे दोनदा तीनदा वाक्य रिपीट करा. ठीक आहे. आता बघूया आपण 13वा नंबर. तू काय करत आहेस? What are you doing? What are you doing? मी पुस्तक वाचत आहे. I am reading a book. I am reading a book. तू कोठे जात आहेस? Where are you going? Where are you going? मी बाजारात जात आहे. I am going to the market. I am going to the market. तू व्यस्त आहेस का? Are you busy? Are you busy? हो, थोडाफार. Yes, a little. Yes, a little. नाही, मी आता मोकळा आहे. No, I am free now. No, I am free now. चला जाऊया. Let's go. Let's go. सुप्रभात. सुप्रभात. Good morning. Good morning. तू छान झोपलास का? Did you sleep well? Did you sleep well? हो, मी छान झोपलो. Yes, I slept well. Yes, I slept well. उठ. Wake up. Wake up. तयार होण्याची वेळ आली आहे. It's time to get ready. It's time to get ready. आंघोळ कर. Take a bath. Take a bath. नाश्ता कर. Have breakfast. Have breakfast. चल कामावर जाऊया. Let's go to work. Let's go to work. उशीर करू नकोस. Don't be late. Don't be late. लवकर भेटू. See you soon. See you soon. तुला भूक लागली आहे का? Are you hungry? Are you hungry? हो, मला खूप भूक लागली आहे. Yes, I am very hungry. Yes, I am very hungry. रात्रीच्या जेवणात काय आहे? What's for dinner? What's for dinner?
अन्न स्वादिष्ट आहे. The food is delicious. The food is delicious. माझं पोट भरलं आहे. I am full. I am full. तुला थोडी चहा हवी आहे का? Would you like some tea? Would you like some tea? हो, कृपया. Yes, please. Yes, please. नाही, धन्यवाद. नाही, धन्यवाद. No, thank you. No, thank you. मला तहान लागली आहे. I am thirsty. I am thirsty. मला थोडं पाणी मिळेल का? Can I have some water? Can I have some water? माझा फोन कुठे आहे? Where is my phone? Where is my phone? तो टेबलावर आहे. It's on the table. It's on the table. दार बंद कर. दार बंद कर. Close the door. Close the door. खिडकी उघड. Open the window. Open the window. Light चालू कर. Turn on the light. Turn on the light. Fan बंद कर. Turn off the fan. Turn off the fan. कृपया बसा. Please sit down. Please sit down. ओरडू नकोस. Don't shout. Don't shout. Be quiet. शांत राहा. Be quiet. मला मदत कर कृपया. कृपया मला मदत कर. Help me, please. Help me, please. खूप धन्यवाद. Thank you very much. Thank you very much. स्वागत आहे. You are welcome. You are welcome. माफ कर. Excuse me. Excuse me. मला माफ करा. I am sorry. I am sorry. काही हरकत नाही. No problem. काही हरकत नाही. No problem. ठीक आहे. It's okay. It's okay. काळजी करू नकोस. Don't worry. Don't worry. काळजी घे. Take care. Take care. काय झालं? What happened? What happened?
काही गंभीर नाही. Nothing serious. Nothing serious. तू माझं ऐकू शकतोस का? Can you hear me? Can you hear me? हो, मी ऐकू शकतो. Yes, can I hear you? Yes, I can hear you. कृपया हळू बोल. Speak slowly, please. Speak slowly, please. मला समजत नाही. I don't understand. I don't understand or I don't get. ते पुन्हा सांगशील का? Can you repeat that? Can you repeat that? हे इंग्रजीत कसं म्हणतात? How do you say this in English? How do you say in this English? याचा अर्थ काय? What does it mean? What does it mean? बरोबर आहे. That's right. That's right. चूक आहे. That's wrong. That's wrong. मी तुझ्याशी सहमत आहे. I agree with you. I agree with you. तू कोठे चालला आहेस? Where are you going? Where are you going? मी शाळेत जात आहे. I am going to school. I am going to school. ते किती दूर आहे? How far is it? How far is it? ते खूप जवळ आहे. It's very near. It's very near. ते खूप लांब आहे. It's too far. It's too far. मी बसची वाट बघत आहे. I am waiting for the bus. I am waiting for the bus. चला चालत जाऊया. Let's walk. चला चालत जाऊया. Let's walk. काळजी घे. Be careful. Be careful. मी रस्ता चुकलो आहे. I am lost. I am lost. मला रस्ता दाखवशील का? Can you show me the way? Can you show me the way? आजचा तुझा प्लॅन काय आहे? What's your plan today? What's your plan today? माझी मीटिंग आहे. I have a meeting. I have a meeting. मी इंग्रजी शिकत आहे. I am learning English. I am studying English. मी नवीन शब्द ऐकत आहे. I am learning new word. I am learning new words.
तू मला मदत करू शकतोस का? Can you help me? Can you help me? नक्कीच, काही अडचण नाही. Sure, no problem. Sure, no problem. सुरू करूया. Let's start. Let's start. मी थकलो आहे. I am tired. I am tired. थोडा ब्रेक घे. Take a break. Take a break. हे पूर्ण करूया. Let's finish this. Let's finish this. मी आज आनंदी आहे. I am happy today. I am happy today. मी दुःखी आहे. I am sad. I am sad. मी रागावलो आहे. I am angry. I am angry. मला आश्चर्य वाटलं. I am surprised. I am surprised. मी घाबरलो आहे. I am scared. I am scared or I am nervous. Okay. तू कसा आहेस? How are you? How are you? मी ठीक आहे, धन्यवाद. I am fine, thank you. I am fine, thank you. तुझे नाव काय आहे? What is your name? What is your name? Okay. माझं नाव राहुल आहे. My name is Rahul. My name is Rahul. तू कोठून आहेस? तू कोठून आहेस? Where are you from? Where are you from? तर मित्र, अशा पद्धतीने सगळ्यात जास्त वापरले गेलेले हे 100 वाक्य तुम्हाला दिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मित्र, अशा पद्धतीने सगळ्यात जास्त यूज केलेले हे 100 वाक्य मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहेत. आणि हे वाक्य जर तुम्ही 3 वेळेस रिपीट करून ऐकले तर तुम्हाला इंग्रजी बोलणं जवळपास 90% सोपं होणार आहे. म्हणून माझी सगळ्यांना एक विनंती की परत सांगतो, जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कॉमेंट करायला विसरू नका आणि समोरचं बेल आयकॉनचं बटन दाबून लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. Thank you.